दंडोत प्रणाम. आता मी डोमेग्राम करून या ठिकाणी बेलापूर स्थान करण्यासाठी आलेलो आहे. मध्ये घुमनदेव स्थान केलेलं आहे आणि जाताना आता भोकर स्थान करणार आहे, कारण की कुंभेकर बाबांच्या इथं आम्हाला संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळं आम्ही भोकरचं स्थान नंतर करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण ट्रिपमधले सतरा अठरा जण आहेत आणि या ठिकाणी सर्व भक्तगणांना मी घेऊन बेलापूर स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहोत. आपणही घरबसल्या जोही व्हिडिओ बघत असाल, आपणही स्थान दर्शनाचा लाभ घ्यावा.